नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता नवीन वर्षात देशांतर्गत बाजारात काय मिळणार या ठिकाणी सोयाबीनला बाजार भाव. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनला काय मिळणार या ठिकाणी बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनला काय मिळणार आहे या ठिकाणी बाजार भाव. या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आणि योग्य वेळी सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे, ज्यामुळे आपल्या लक्षात येईल की नवीन वर्षात सोयाबीनच्या बाजार भावाची दशा आणि दिशा कशी असणार आहे. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव जर तपासला तर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा 4500 ते 4700च्या दरम्यान दिसत आहे. आणि आता आपण जर बघितलं मित्रांनो तर येत्या 15 दिवसात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता सुद्धा दिसत नाही, कारण 25 डिसेंबर पासून जागतिक मार्केट बंद आहे. कशामुळे बंद आहे? तर ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे. मग अशा परिस्थितीमध्ये 15 दिवसात तर काही सोयाबीनचा बाजारभाव जास्त वाढताना दिसणार नाही. म्हणजे नवीन वर्षातील पहिला आठवडा सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दाखवणार नाही. पण नवीन वर्षात तेव्हा परिस्थिती बदलणार आहे जेव्हा खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळणार. हा आधार कधी मिळणार? तर मग जागतिक बाजार जेव्हा ओपन होतील 8 जानेवारी नंतर, तिथून सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा सुरू होईल आणि 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता आहे. पण लक्षात घ्या, समोर निवडणुका आहेत, महागाई वाढू नये म्हणून सरकार खाद्यतेलाची विक्रमी आयात चालू ठेवणार, त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव जास्त तेजी दाखवणार नाही. पण 5000चा बाजारभाव मात्र नवीन वर्षात आपल्याला 15 तारखेच्या आसपास किंवा त्यानंतर मिळाला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. मग विक्रीचा विचार करत असताना नवीन वर्षात 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव जर आपल्याला 5000 मिळाला, ज्याची शक्यता 100%, तिथं 25 ते 50% सोयाबीन विक्री करा आणि बाकी सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.